गोंडगावचे सुपुत्र महावीर सिंग चौहान यांना राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत पुरस्कार जाहीर. भडगाव तालुक्यातील गोंडगावचे सुपुत्र महात्मा फुले विद्यापीठ राहुरी येथील प्राध्यापक डॉक्टर महावीरसिंग रामचरण चौहान यांना बावीस तेवीस वर्षासाठी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट कार्यक्रम समन्वयक तथा संचालक म्हणून चौदा ऑगस्ट रोजी संध्याकाळी राज्य पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीला सुद्धा सर्वोत्कृष्ट विद्यापीठ म्हणून राज्य पुरस्कार जाहीर झाला आहे. यामुळे गोंडगाव गावाच्या गावक यांनी आनंद व्यक्त करत गावाला भूषणावह म्हणून डॉक्टर महावीर सिंग चौहान यांचे मेसेज व फोनद्वारे हार्दिक अभिनंदन केले आहे. महावीर सिंग रामचरण चौहान हे स्वर्गीय रामचरण हरी चौहान भाट गुरुजी यांचे तृतीय सुपुत्र आहेत. डॉक्टर महावीर सिंग चौहान हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून सर्वांना परिचित आहेत. त्यांना स्वकर्तृत्व व वक्तृत्वाच्या बळावर उच्च पदे मिळालीत. ते विद्यार्थ्याचे नेहमीच सकारात्मकरित्या हित बघतात. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील, अधिष्ठाता दिलीप पवार, संशोधन संचालक विठ्ठल शेळके, कृषी विस्तार शिक्षण संचालक गोरक्षनाथ ससाणे, पदव्युत्तर महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता सताप्पा खरबडे व कुलसचिव अजय आनंदकर या सर्वांनी तसेच दहा जिल्ह्यातील आजी माजी प्राचार्य, कार्यक्रम अधिकारी, विद्यापीठातील सर्व प्राध्यापक, अधिकारी व कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांनी नातलग व सर्व मित्रांसह महाराष्ट्र राज्याचे एस एसचे माजी राज्य संपर्क अधिकारी अतुल साळुंखे, प्रशांतकुमार वनंजे, मंत्रालय मुंबईचे माजी वित्ताधिकारी मंगेश खैरनार, ई टी एस अहमदनगरचे संचालक गायकवाड बोरुडे व राज्याचे विद्यमान एस एस प्रमुख निलेश पाठक तसेच महाराष्ट्र आणि गोवाचे विभागीय संचालक अजय शिंदे या सर्वांनी महावीरसिंग चौहान यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्थापना दिनी म्हणजे दि चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एका खास कार्यक्रमात त्यांना पुरस्कार दिला जाणार असल्याचे समजते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.